आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमधील त्रिलोकनाथ निधी लिमिटेड स्मॉल बँकेचा तिसरा वर्धापन दिन साजरा करण्यात आलाय. या वर्धापन दिनानिमित्त प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी श्री सत्यनारायणाची पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळेस त्रिलोकनाथ निधी लिमिटेड स्मॉल बँक संचालक मंडळ यांच्या वतीनं कष्टकरी महिलांसाठी कमी व्याजदरात सुमन गायकवाड महिला कर्ज योजना सुरू केली असल्याची घोषणा करण्यात आली आहे. या कर्ज योजनेपासून विधवा, निराधार तसंच घरकाम आणि रेडीमेड गारमेंट, भाजी विक्रेत्या तसंच गृहउद्योग करीत असलेल्या महिलांच्या सक्षमीकरण करण्यात ही योजना सुरू करण्यात आली असल्याची माहिती संचालक मंडळानं दिली आहे. मागील 3 वर्षांपासून त्रिलोकनाथ स्मॉल बँकेच्या वतीनं शहरातील नागरिकांना सोन्याच्या दागिन्यांवर अगदी कमी व्याजदरात कर्ज वाटप करून ग्राहकांची मने जिंकली आहेत. पुढील काळात लवकरच विद्यार्थ्यांसाठी सुद्धा नवनवीन योजना सुरू करण्यात येणार आहेत, अशी माहिती मंडळानं दिली आहे. संचालक विजय गायकवाड यांच्या वतीनं वर्धापन दिनानिमित्त वांगणी येथील दिव्यांग मुलांच्या आश्रमाला देणगी देण्यात आली आहे. तसंच महिलांना साड्या आणि मिठाई वाटप करण्यात आलं आणि शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्यात. यावेळेस अनेक मान्यवर उपस्थित होते.